सगळ्या कुस्त्या अगोदर पुकारल्या होत्या, आखाड्याजवळ सर्वांना थांबवले. या लवकर. नाही, मध्ये कुस्ती घेतल्यामुळं. चला पैलवान, आणि तो आता एक पैलवान गैरहजर राहिला. चला प्रकाश कारले, प्रतीक आवारे आहे का? हा, निलेश मोहिते लालपट्टी बांधा. आदित्य अर्जुन निळीपट्टी, निलेश रुगडे. हा प्रतीक या पैलवान, चला लवकर. पट्टी राहू द्या, पट्टी राहू द्या नंतर. हा, एक तुफानी कुस्ती. हा, राष्ट्रीय खेळाडू प्रमोद पारखे उद्योजक, हिंद केसरी अमोल मराठी मॅटवरचे पहिले हिंद केसरी आणि उपमहाराष्ट्र केसरी अशोकराव माने मोतीबाग तालमीचे वस्ताद यांच्या शुभाते आणि स्वतः प्रमोद नाना भानगिरे माजी नगरसेवक आणि शिवसेना शहर प्रमुख.
संपलेल्या कुस्तीमध्ये सद्दाम शेख कोल्हापूर विजयी.
हा, ओ शाबास, धन्यवाद भाऊ.
हर्षवर्धन भुजबळ सांगली तांबड्या पट्टीमध्ये आणि अजित चौले कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
हा ऐका, व्यासपीठ
65ची शेवटची कुस्ती 79 किलो. संकेत सलगर पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, स्वप्नील काशीद सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
व्यासपीठावर आयोजकांच्या वतीनं आदरणीय प्रमोद नाना भानगिरे, बाळासाहेब तात्या भानगिरे, अभिमन्यू दादा भानगिरे, करण शेठ भानगिरे आणि आयोजकांच्या वतीनं मॅटवरचे पहिले हिंद केसरी अमोल बराटे यांचा सन्मान, त्याचबरोबर राष्ट्रीय खेळाडू प्रमोदजी पारखे उद्योजक व्यासपीठावरती प्रमोद नाना भानगिरे यांच्या वतीनं सन्मान होईल.
विजय सुरडे, विजय सुरडे नाशिक जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, अमित सूळ सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. कुमार शेलार कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, संदीप लटके अहमदनगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
निलेश मोहिते आहे का? निलेश मोहिते लालपट्टी आखाड्याजवळ. आदित्य अर्जुन पुणे जिल्हा निळीपट्टी आखाड्याजवळ या. निलेश शिरगुडे कोल्हापूर लालपट्टी. हा, ऋषिकेश पवार सोलापूर निळीपट्टी. व्यासपीठावरती सन्मान म्हणून मी मगाशी सांगितलं, मान द्या, ज्ञान द्या आणि दान द्या. राखावी भूतांच्या अंतरे, भाग्य येते तदनंतरे. मान पान सन्मान ही आपली संस्कृती. आपण आपल्या माणसाचा सन्मान करा, आपण आपल्या माणसाचा आदर करा आणि एक आपुलकीचं, जिव्हाळ्याचं, प्रेमाचं नातं निर्माण करा.
आणि पैलवान जखमी झाल्यामुळं, तांबडी पट्टी जखमी झाल्यामुळं या ठिकाणी अजित चौले कोल्हापूर.
म्हणून गावी बहुतांच्या अंतरे भागे ते तदनंतरे, आणि आपणाशी जे जे ठावे ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकल जन.
यांना पुढे चाल. 79 किलो
ते ज्ञान आणि दान दिलं की धन वाढतं.
संकेत सलगर पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये
हस्तस्य भूषणम दानम, हे दान.
आणि स्वप्नील काशीद सोलापूर निळ्या पट्टीमध्ये 79 2-4.
म्हणून दानशूरांचा महाराष्ट्र, दानशूरांचा भारत देश जगामध्ये हे दातृत्व आहे. म्हणून प्रमोद नाना भानगिरेनं प्रत्येक गटाला भव्य दिव्य चार चार ओ महाराष्ट्राला आपल्या पुणे जिल्ह्याला पदक मिळवून देणारा हो का निखिल कदम. यानंतर अजून दोन कुस्त्या बाकी आहेत.
राष्ट्रवादीचं काय नाव आहे? संजय डोंगरेंचं.
चालू कुस्ती सोडून दोन लगेच ओपन गटाचे सर्व तयार राहा. जयदीप पाटील सोलापूर लालपट्टी विरुद्ध तुषार डोबे निळीपट्टी. शुभम शिंदाळे कोल्हापूर लालपट्टी विरुद्ध शुभम माने सोलापूर पट्टी. संभाजी डांगे सोलापूर लालपट्टी विरुद्ध समीर शेख सोलापूर निळीपट्टी. हर्षवर्धन सदगीर नाशिक लालपट्टी विरुद्ध धनाजी कोळी सोलापूर निळीपट्टी.
चालू कुस्ती
वेताळ उर्फ दादा शेळके सोलापूर लालपट्टी विरुद्ध श्रीमंत बसले कोल्हापूर निळीपट्टी. मनीष रायते पुणे लालपट्टी विरुद्ध तानाजी झुंझुरके निळीपट्टी.
भारंदाज बॅक थ्रो बैठ्यामध्ये बॅक थ्रो
महेंद्र गायकवाड सोलापूर लालपट्टी विरुद्ध अरुण बोंगार्डे कोल्हापूर निळीपट्टी.
परत भारंदाज. विजय सुरडे नाशिक तांबडी पट्टी आणि अमित सुळ सोलापूर निळी पट्टी.
ऐन तोला मोलाचे पैलवान वाघ सिंहाच्या लढती प्रत्यक्ष पाहणे याच देही याच डोळा, सर्व पाहून दे आहे मानवाचा सर्व साधून घे. म्हणून जीवनातले चांगले प्रसंग एक जी ऊर्जा मिळते ती या स्पर्धेच्या माध्यमातून, आणि म्हणून दिशा देण्याचं काम सेना केसरी स्पर्धेनं केलंय अखंड
राष्ट्रीय खेळाडू प्रमोद पाटील.
आणि संपलेल्या कुस्ती 79 किलो पहिली कुस्ती निळी पट्टी या ठिकाणी स्वप्नील काशीद सोलापूर तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी.
महाराष्ट्राला. कशी संपल कुस्ती, कुस्ती वाढवण्यासाठी उचललेलं पाऊल ही लाख मोलाची ठेव,
विजय सुरडे नाशिक जिल्हा रेड आणि अमित सुळ सोलापूर ब्ल्यू.
पुण्याचं कार्य, महान कार्य प्रमोद नाना भानगिरेंना केलंय.
कारण हे फिक्स्ड डिपॉझिट आहे. केलेलं कार्य पहा, आपल्या जीवनातलं एक महान कार्य प्रमोद नाना आयोजकांनी केलंय.
कुमार शेलार कोल्हापूर तांबडी पट्टी आणि संदीप लटके अहमदनगर तयार राहायचं.
हे फिक्स्ड डिपॉझिट आहे, याला तोड नाही. आणि म्हणून सर्व पैलवान मंडळींच्या वतीनं खरोखर प्रमोद नाना आपल्याला धन्यवाद. कुस्ती क्षेत्र वाढवण्यासाठी जे कार्य केलंय. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल कदम पैलवान विजयी, निलेश मोहिते नगर लालपट्टी पहिला.